Tejaswini लोणारीबद्दल जाणून घेत आहोत. तेजस्विनीचा जन्म सोळा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी नाशिक येथे झालेला आहे. अभिनेत्री Tejaswini Lonari Bigg Boss Marathi season चार या कार्यक्रमातून विशेष लोकप्रिय झाली. गेल्या काही महिन्यांपासून तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत ती सगळ्यांना दिसली. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून ती विशेष चर्चेत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या तेजस्विनीकडे एकेकाळी सलग सात वर्ष काहीच काम नव्हतं. अलीकडे तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं, तिला बिग बॉसमध्ये मिळालेल्या प्रेमाबद्दलही ती बोलली. कारण ती जेव्हा बिग बॉसच्या घरातून बाहेर पडली तेव्हा प्रेक्षकांनी मोठी नाराजी व्यक्त केली होती. प्रेक्षकांच्या या मिळालेल्या प्रेमाबद्दल ती म्हणाली की तिने एक वेगळं प्रेम अनुभवलं आणि याकरता तिने बिग बॉसचे आभार मानले. शिवाय ती असंही म्हणाली की बिग बॉसमध्ये काहीतरी चुकीचं होण्याआधी स्वामींनी थांबवलं. डोकं फुटण्याऐवजी हात मोडला. माझी तिथे वाईट इमेज बनवण्याआधी इमेज चांगली असताना त्यांनी मला घराबाहेर काढलं. तेजस्विनीचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे बिग बॉसमधून ती घराबाहेर पडली होती. तेजस्विनीला स्वामी समर्थांची प्रचिती कशी आली याबद्दल ती भाष्य करते. स्वामींच्या प्रचितीबद्दल बोलताना ती सांगते, छोट्या मोठ्या गोष्टींमधून स्वामींची प्रचिती अनुभवली आहे. ती म्हणाली की खरं तर मी गेली दीड वर्ष सलग काम करते. त्याआधी मी सात वर्ष काहीच काम केलं नव्हतं. तसं बघायला गेलं तर चौदा वर्ष मी अयशस्वी करिअर पाहिलं. केदार शिंदेंचे भाऊ मंदार शिंदे यांच्यासोबत मी सोळा वर्षांची असताना पहिला सिनेमा No Problem केला होता. त्यानंतर दोन हजार सात आठ मी तेव्हा नुकतीच दहावी झाले होते. ती पुढे म्हणाली, पहिल्याच सिनेमात जितेंद्र जोशींची हिरोईन झाले होते. किशोर नमित कपूर अभिनय शाळेत मी अभिनय शिकले. तिथे सांगितलं जायचं की पहिली संधी चांगली मिळते, पण ती टिकवून ठेवणं खूप कठीण असतं. मला पहिला चित्रपट मस्त मिळाला, बाकी पुढे काय? चित्रपट अजिबात चालत नव्हते. त्यानंतर आलेला Doghat Tisra Ata Sagla Vista हा सिनेमा चालला. आजही लोक मला मिस चित्रा म्हणून ओळखतात. पण असं झालं होतं की एक चित्रपट खूप चालायचा आणि पुढे काहीच मिळायचं नाही. मिळत असणाऱ्या अपयशाबद्दल तेजस्विनी पुढे म्हणाली, हे माझ्याबद्दल खूपदा घडलं. नितीन देसाईंची पद्मिनी खूप चालली, मात्र त्यानंतर काहीच नाही. अनेकदा तर असं झालं की एखाद्या प्रोजेक्टच्या मीटिंगला जायचं तर त्या व्यक्तीचं कोणीतरी जायचं. यावरून मला एकदा आई म्हणाली देखील की तू काय लोकांना मुक्ती द्यायला जातेस की काय? तेजस्विनी म्हणाली, देवमाणूस मालिका मिळण्याआधी मी बरीच वर्ष कामापासून दूर होते. तिने एक रुटीन बनवलं होतं, मेडिटेशन, सेल्फ कंट्रोल आणि एक वेळ जेवण. या सगळ्याचं आता कुठेतरी फळ मिळतंय असं ती सांगते. यावेळी ती म्हणते, स्वामींची प्रचिती खूप छोट्या गोष्टींमध्ये आली आणि मोठ्या गोष्टींमध्येही आली. कारण बिग बॉसनंतर चार सिनेमे, मालिका, इव्हेंट ही काही सोपी गोष्ट नव्हती. असं म्हटलं जातं की बिग बॉसमध्ये करिअर संपत आलेले लोक जातात, त्यामुळे मी तशीच होते. तिच्यामध्ये छोट्या आणि मोठ्या अशा दोन्ही गोष्टींमध्ये स्वामींची प्रचिती येते. तेजस्विनी म्हणते, एकदा गावी गेले असताना माझी गाडी बिघडली होती आणि मला खूप तातडीने मुंबईला यायचं होतं. मी फक्त स्वामींना म्हटलं होतं की मला मुंबईपर्यंत पोहोचवा. त्यावेळी एवढी गाडी बिघडलेली असून गावाहून मुंबईला कोणत्याही अडचणीशिवाय मी पोहोचले. स्वामींचा प्रत्यय अशा छोट्या गोष्टींमधून येतो आणि मोठ्या गोष्टींमध्येही दिसतो. तुम्ही फक्त विश्वास ठेवायला पाहिजे. अभिनेत्री म्हणाली की लहानपणापासून मी आध्यात्मिक आहे.
तेजस्विनीने दोन हजार नऊमध्ये चित्तोड की राणी पद्मिनी का जोहर यामध्ये राणी पद्मिनीची भूमिका साकारली होती. Devmanus दोनमध्ये आमदार देवयानी गायकवाडची भूमिका साकारली होती. बिग बॉस चारमध्ये ती स्पर्धक म्हणून गेली होती. तर तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये मोनिका राजाध्यक्ष कामत ही भूमिका तिने साकारलेली होती. तिचे गाजलेले चित्रपट म्हणजे No Problem, Madhu Ithe आणि चंद्र तिथे, Baap Re Baap Dokyala Taap, Doghat Tisra Ata Sagla Visara, Guldasta, बायको नंबर एक, Saam Daam Dand Bhed, बर्नी, अफलातून, Chhapa Kata. तेजस्विनीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. तेजस्विनीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.